नमस्कार, मी अनुप पानपाटील आणि आपण बघत आहात पोलीस चौफेर न्यूज. बातमी आहे एम I D C पोलिसांनी केलेल्या दमदार कामगिरीची. एक व्यक्ती हा M I D C police स्टेशनच्या हद्दीत चोरीची मोटारसायकल फिरवीत असल्याची गुप्त माहिती M I D C police ठाण्याचे पोलीस हवालदार प्रदीप चौधरी यांना मिळाली होती. प्रदीप चौधरी यांनी ही माहिती पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना दिली. त्यानंतर त्या व्यक्तीला अटक करण्यात आल्यानंतर त्याची अधिक चौकशी केली असता एक गाडी नाही तर मी पंधरा गाड्या चोरल्या असल्याचं त्याने पोलिसांना सांगितले. त्याच्याकडून पंधरा चोरीच्या मोटारसायकल हस्तगत करण्यात आल्या असून विक्की भालेराव, वय अठ्ठावीस, राहणार वाघनगर, जळगाव असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की जळगाव जिल्ह्यात मोटारसायकल चोरीच्या वाढत्या घटना लक्षात घेता पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नकाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांनी चोरीच्या घटना उघडकीस आणून आरोपींना अटक करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या पथकातील गुन्हे शोध पथक कामाला लागले होते. M I D C police ठाण्याचे पोलीस हवालदार प्रदीप चौधरी यांना गुप्त माहिती मिळाली की एक व्यक्ती हा M I D C police स्टेशनच्या हद्दीत चोरीची मोटारसायकल घेऊन फिरत आहे. त्यांनी ही माहिती पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना दिली. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, चंद्रकांत धनके, प्रदीप चौधरी, विकास सातदिवे, रतन गीते, राहुल घेते, योगेश बारी आणि योगेश घुगे यांच्या पथकाने त्या व्यक्तीला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने आपले नाव विक्की नंदलाल भालेराव, वय अठ्ठावीस, राहणार वाघनगर, जळगाव असे सांगितले. त्याने सागर पार्क येथून मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी विक्की भालेराव याला अटक करून न्यायालयातून पोलीस कोठडी घेतली. अधिक चौकशीत त्याने जळगाव शहर, जिल्हा पेठ, रामानंद नगर, एम I D C आणि मोहाडी, धुळे जिल्हा परिसरातून पंधरा मोटारसायकल चोरल्याची माहिती दिली आहे, ज्याची किंमत सात लाख पन्नास हजार रुपये आहे. या कारवाईत M I D C police स्टेशनमध्ये दाखल गुन्हे, जिल्हापेठ पोलीस स्टेशनमध्ये तीन, रामानंद नगर पोलीस स्टेशनमध्ये तीन आणि मोहाडी पोलीस स्टेशनमध्ये एक गुन्हा उघडकीस आला आहे. इतर मोटारसायकलबाबत अधिक तपास सुरू आहे.
पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक गोपनीय माहिती आधारित पोलीस नाईक प्रदीप चौधरी यांना भेटलेल्या गोपनीय माहिती आधारित एका माणसाला अटक करण्यात आलं होते. विक्की नंदलाल भालेराव, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार आहे वाघनगर, जळगाव. यांच्याकडनं जे चालवत होता त्या गाडीचं बद्दल आम्ही विचारपूस केल्यावर त्यांनी कबुली दिले की ती गाडी सागर पार्क मचं जवळून त्यांनी चोरी केलेली अशा कबुली दिलं. कबुली दिल्यानंतर कोर्टात प्रोड्यूस करून त्यांना पोलीस कस्टडी घेतलं आणि पोलीस कस्टडीमध्ये इंट्रोगेशनमध्ये त्यांच्याकडनं पंधरा मोटरसायकल आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे. पंधरा मोटरसायकलपैकी M I D C police स्टेशनमध्ये दोन, जिल्हा पेठ पोलीस स्टेशनमध्ये तीन, रामानंद पोलीस स्टेशनमध्ये हद्दीमधून तीन, मोहाडी पोलीस स्टेशन धुलेमधून एक, असा नऊ गुन्ह्याचा आतापर्यंत माहिती पडलेलं आहे. उरलेला सहा मोटरसायकलचा अजूनही आम्ही डिटेल काढतायत, हे कुठे चो चोरीचे गुन्हा दाखल आहेत का याविषयी माहिती काढतायत. आणि सर्व जे जप्त झालेल्या मुद्देमालांचं किंमत आहे सात लाख पन्नास हजार रुपयाचं किमतीचा सर्व मोटरसायकल आम्ही जप्त करण्यात आलेले आहे गुन्ह्यामधून.
किती गुन्हे उघडकीस आले?
उघडकीस आलेले गुन्हे नऊ आहे. अजूनही त्या त्याच्याकडनं पंधरा मोटरसायकल जप्त करण्यात आलेलं आहे. उरलेलं सहा मोटरसायकल कुठे चोरीचा गुन्हा दाखल आहे त्याच्याबद्दल शोध चालू आहे. त्याचा नंबर प्लेट दिसत नाही, चासीस आणि इंजन नंबरमधून आम्हाला शोधावं लागेल.
एकच आरोपी आहे का सर आज?
एकच आरोपींचा अरेस्ट करण्यात आलेला आहे. ही आरोपी देखील सराईत गुन्हेगार आहे आणि ह्याच्या विरोधात जळगाव जिल्हा आणि इतर शेजारी जिल्ह्यामधला गुन्हा दाखल आहे जुने.